यानंतर होणारा सामना झोडगा विरुद्ध मारुती पेठ. यानंतर होणारा सामना आकाश भाऊ सेजई मित्रमंडळ मारुती पेठ विरुद्ध झोडगा. हा तिकडून आमचे आकाश भाऊ जाणेबाजा प्रांगणात, पण आता वयामानानं जमत नाही आकाश भाऊ, हातपाय मोडल, लेकरू बाळायत आपल्या ताजा ताजा. बघूया काय म्हणतो. पॉईंट जाणेफळ एक पॉईंट. चिकू आपल्याला खेळायच्या नंतर बाजूला अकॅडमीच्या टीम खेळायला आपल्याला. बघूया तेरा नंबरचा खेळाडू मारुतीपेठच्या प्रांगणात काय करतो तो आपल्या संघासाठी, खूपच चांगला खेळाडू. बघूया किती पॉईंट अंतरचा निर्णय. पॉईंट टू जाणेफळ. बघूया आकाश आणि रेड राऊंड पॉईंट टू जाणेफळ. बघूया बारा नंबरचे खेळाडू ऋषीभाऊ मुरडकर नावाजलेले खेळाडू काय करतात ते आपल्या संघासाठी. आणि red out two plus two sorry point to Janephal. Janephal आठ गुण, मारुतीपेठचा अजून खाते सुद्धा खुललं नाही. यानंतर होणारा सामना मारुतीपेठ विरुद्ध झोडगा. दोन्ही संघांनी कपडे काढून हजर राहावे. आकाशभाई सोडतकर रेड गायक. सचिन भाई राठोड म्हणतात आकाश भाईंनी जर रेड मारली तर त्यांना पावशेरभर भजे. बघूया रेड राईट आणि मारुतीपेठ संघाचं खातं खोललं. बघूया सात नंबरचा खेळाडू जाणीपाच्या प्रांगणात काय करतो आपल्या संघासाठी. आणि बघूया raider Peth one point point to Maruti Peth. बघूया तेरा नंबरचा खेळाडू बुलढाणा आहे काय करतो तो आपल्या संघासाठी पुन्हा एकदा.
बघूया सात नंबरचा खेळाडू जानेफळच्या प्रांगणात काय करतो तो. फक्त साहेब तुम्ही थोडी साईडला बघता का, आम्हाला दिसत नाही समोर काही. बघूया पॉईंट मारुतीपेठ. बघूया ऋषीभाऊ मुरडकर मारुतीपेठच्या प्रांगणात काय करतात ते आपल्या संघासाठी. आणि आमच्या उबाळे सरचे विद्यार्थी. पॉईंट janefal. बघूया सात नंबरचा खेळाडू काय करतो ते आपल्या संघासाठी जानेफळच्या प्रांगणात. यानंतर होणारा सामना झोडगाव विरुद्ध मारुतीपेठ. सेकंड बॉल बघूया आणि रेडर आउट पॉईंट janefal. यानंतर जाणारी हाफ टाइमची लास्ट एंट्री आहे. यानंतर जाणारी हाफ टाइमची लास्ट एंट्री आहे. हाफ टाइम झाला का? हाफ टाइम झाला. बघूया सात नंबरचा खेळाडू जानेफळच्या प्रांगणात काय करतो ते आपल्या संघासाठी. हा खेळाडू खूपच चांगला आहे. कुठून आणला तुम्ही? हरियाणा? नाही बापा, आम्ही कसं म्हणावं. बघूया ऋषिकेश काय करतो ते आपल्या संघासाठी आणि काही न करता वापस. बघूया पंकज डॉक्टर काय करतात ते आपल्या संघासाठी जानेफळच्या प्रांगणात दहा नंबरची जर्सी घालून. आकाश भाऊ, नंदू भाऊ, नंदू भाऊ आपला संघ लवकरात लवकर हजर करा. याच्यानंतर मॅच आहे नंदू भाऊ तुमच्या संघाची. एक सेकंड.
बघूया दहा नंबरचा खेळाडू काय करतो ते आपल्या संघासाठी जानेफळच्या प्रांगणात. खूपच चांगला खेळाडू, तितकी चांगली फिल्डिंग म्हणावी लागेल जानेफळच्या संघाची, पण काही न करता वापस. बघूया जानेफळचा भारी भक्कम तरी संकटने खूपच चांगला खेळाडू मारुती पेठच्या प्रांगणात. बघूया आपल्या संघासाठी काय करतो तो. आणि raider out, point to Maruti Peth. बघूया पुन्हा एकदा दहा नंबरचा खेळाडू जानेफळच्या प्रांगणात. बघूया अंपायरचा निर्णय. दोन पॉईंट, पॉईंट टू मारुती पेठ. पुन्हा एकदा तेरा नंबरचा खेळाडू मारुती पेठच्या प्रांगणात काय करतो आपल्या संघासाठी. बघूया अंपायरचा निर्णय. आणि पॉईंट टू जानेफळ एक पॉईंट. शेवटचे दोन मिनिटं सामन्याचे. रेड राऊंड पॉईंट टू जानेफळ. शेवटचे दोन मिनिटं आणि जानेफळ सोळा गुण, मारुती पेठ सात गुण. शेवटचे दोन मिनिटं. बघूया याच्यानंतर होणारा सामना मारुती पेठ विरुद्ध घोडगा. लवकरात लवकर हजर होतील. पॉईंट टू जानेफळ. आरामाने खेळा, शांततेत खेळा. याच्यानंतर जाणारी सामन्याची लास्ट एंट्री अंपायर. याच्यानंतर जाणारी सामन्याची लास्ट एंट्री आहे अंपायर. याच्यानंतर जाणारी सामन्याची लास्ट एंट्री, लास्ट एंट्री आहे सामन्याची लास्ट एंट्री. सामना आणि जानेफळ नऊ गुणाने विजय झालेला.